नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत आणि बांगलादेश यांच्यात दोन कसोटी सामने खेळले जाणार. एकोणीस सप्टेंबरला पहिला कसोटी सामना होणार आहे. त्याच सामन्याची आज आपण प्लेइंग इलेव्हन बघणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, रोहितच्या नेतृत्वात भारतीय संघ एका मोठ्या विश्रांतीनंतर मैदानात उतरणार आहे. तर पहिल्या कसोटीसाठी रोहित सोबत यशस्वी सलामीला येईल. त्यानंतर शुभमन गिल तिसऱ्या क्रमांकावर खेळेल. नंबर चारवरती रन मशीन विराट कोहली असेल. नंबर पाच आणि सहा वरती के एल राहुल आणि ऋषभ पंत खेळेल. अपघातानंतर ऋषभ कसोटीत कमबॅक करणार आहे. सात आणि आठ वरती ऑलराऊंडर रवींद्र जडेजा आणि आर अश्विन खेळेल. नऊ नंबरला मात्र कुलदीप यादव किंवा अक्षय पटेल यापैकी एक जण खेळेल. दहा वरती जसप्रीत बुमराह आणि अकराला मोहम्मद सिराज खेळू शकतो. या संघावर नजर टाकली तर सरफराज खानला संघात स्थान मिळण्याची शक्यता कमीच आहे. के एल राहुलला अधिक पसंती मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला पहिल्या कसोटी सामन्याच्या प्लेइंग इलेव्हन विषयी काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.